तर नमस्कार मंडळी, मी अजय भायजे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आम्ही आता चाललो आहे कोकणामध्ये, दिवा गाडीमध्ये बसलो. आज सकाळची ट्रेन पकडली आहे. ॲक्च्युली खूप लेट झाला होता, त्याच्यामुळं मला बाहेर काही शूट करता आलं नाही, म्हणून डायरेक्ट मी आतमध्ये शूट केला आहे. आणि आम्ही आता वरती बसलो आहे आणि पहिला गाडी फुल झाली आहे. आता आमच्या मध्ये जागा आहे थोडा, आम्ही रिझर्वेशनमध्ये बसलो आहे, रिझर्वेशन डब्यामध्ये, आणि वरती सीट भेटले. तर चला आजचा व्हिडिओ कसा होता पुढपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आता गाडी चालू झाली आहे आणि आम्ही आमचा कोकणामध्ये चाललो आहे. कोकणाचा प्रवास सुरू झाला आहे. आज नेहमीप्रमाणे एवढी गर्दी नाही आहे, कारण आता मे महिना बहुतेक संपत आला आहे, तर त्याच्यामुळे थोडी गर्दी कमी आहे. तर बघूया पुढे पनवेलला गर्दी होते का. फायनल आम्ही आता रोह्याला पोहोचलो आहे आणि थोडा खायची तयारी करतोय. बघा स्पेशल भेल, ठीक आहे, दिवा ट्रेनमधली स्पेशल भेल आहे. अर्धा तासाचा ब्रेक, अर्धा तास ब्रेक आहे.
ठीक आहे बाबू, तीन बस.
येस,
चला अम्मा गरीब येईल.
बघा मस्तपैकी असे भेल सजवले.
ठीक आहे. कांदा आहे, कैरी आहे, चाट मसाला इकडे.
तर मंडळी, आत्ताच आम्ही थोडी भेल वगैरे खाल्ली आहे. खाली उतरायची इच्छा होत नाही आहे हे बघा, कारण गर्दी पण भरपूर आहे आणि परत उतरलो की परत वरती चढा उतरा, त्याच्यामुळं आम्ही उतरलो नाही. आता भेल झाली, आता बघूया काय येतं नवीन. भूक लागली अजून. हे बघा पूर्ण गाडी पूर्ण फुल आहे. दिवा ट्रेनमधून कोणी एक गोष्ट आहे मात्र, दिवा ट्रेनमधून जाताना कोणी म्हणजे उपाशी जाऊ शकत नाही, कारण फेरीवाले वगैरे येत असतात. हे बघा भेलवाले, माझे फेरीवाले गेले, भेलवाले.
घ्या दहा दहा रुपये पिशवी शेंग घ्या शेंग.
नाही भेटलं मग परत
एक किलो मला जाऊ दे.
<laughs> भुईमुग शेंग खायला या, जेव्हा तुम्ही प्रवास करणार तेव्हा खा, आता नाही.
घे कारली, वांगी, गवार, भेंडी घ्या, मिरची घ्या, घेवडा घ्या, घे टमाटी, मिरची घ्या, काकडी घ्या.
तर मंडळी आम्ही आता घेतले चायनीज भेल. बघूया चायनीज भेलची टेस्ट कशी आहे. मी पण घेतले, आपण जातोय. मग त्याने सुरुवात केली, आता मी पण सुरुवात करतोय.
सावर्डा.
तर फायनली मंडळी आम्ही आता पोहोचलोय सावर्ड्यामध्ये आणि पुढच्या स्टेशनला हा उतरणार आहे आरवलीला आणि मी जाणार आहे संगमेश्वरला. तर हे बघा खूप मंडळी उतरले, सगळेजण आलेत गावाला आंबे खायला.
सावर्डा.
उन्हाळ्याची सुट्टी असल्यामुळे थोडं गावचं वातावरण थोडं चांगलं असतं, त्याच्यामुळे सगळेजण उतरलेत. आता मी सावर्डा स्टेशनला आहे. उद्या संध्याकाळी बघतो. हा चल. तर मंडळी आता मामाचा मुलगा वगैरे इथे उतरलेत आरवलीला. आरवली स्टॉप आहे. आता आपण उतरणार संगमेश्वरला, थोडं पुढे जायचं आपल्याला अजून. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल. तर मंडळी नशीब एवढं भारी होतं की कडवई स्टेशनलाच ट्रेन थांबली आणि आता मी जस्ट उतरलो कडवईलाच, नाहीतर संगमेश्वरला जायला लागलं असतं आणि खूप ते अंतर मोठं पडलं असतं. आणि आम्ही आता उतरलोय कडवई, आपल्या कडवई स्टेशनला उतरलोय मी. भाऊ आले दोघं जण गाडी घेऊन घ्यायला. तर आता जाणार डायरेक्ट गाडीवरून घरी. हे दोघं जण इकडे आलेत घ्यायला गाडी घेऊन.
एकदम जेवून जेवून आले ते वाटतं. तर चला आता आपण गाडी घेऊन जाऊया डायरेक्ट घरी. घरी गेल्यावर भेटू. इकडे आपली गाडी, इकडे आपली इकडे आपली गाडी ॲक्टिव्ह आहे. चल हा काय नाही आता आलेला आहे मग. चला बॅग घे आता, बॅग घे का बॅग घ्यायची असते पटापट.
घातल्यानंच यायचे असते.
मग
हो हो बघितलं आयफोन.
हे you काय आला आला आला. तर मंडळी आपला राजू आपल्याला भेटायला आला लगेच. तर आत्ताच जस्ट घरी पोचलोय आणि पुन्हा एकदा हे बघा आपलं घर. हे बॅग घेऊन चाललेत आतमध्ये. बाकीचे सगळे तिकडे पाठी आहेत, पाठी उभे होते वाड्याकडे आमच्या. आमचा जो बैलांचा गुरांचा वाडा आहे तिकडे होते सगळेजण. तर फायनली मी आता आमच्या घरी पोचलोय आणि आता सहा पाच ते सहा दिवस आपण गावाला राहणार आहे. तर पाच ते सहा दिवसामध्ये जे काय काय होईल ते तुमच्यापर्यंत पोचवेन.
तर आता आपण आपल्या घरी आलो आहे. आता थोडं आता फ्रेश होऊया आणि नंतर भेटूया. चला पहिलं फ्रेश होऊन घेऊया. तर मंडळी फायनल जरा आपण आता फ्रेश वगैरे झालो आहे आणि पहिल्यांदा खूप भूक लागली आहे, थोडं जेवण करून घेऊया, थोडं जेवूया जाऊन. जेवण आता काय बघूया काय असेल ते पटकन जेवून घ्यायचं आहे आपल्याला आणि लगेचच
ती बोली असेल ते.
चला जेवण रेडी आहे. जेवणाला आहे भात, हा पोळा इकडे अंड्याचा पोळा आणि आमटी आहे. तर मस्त जेवण करून घेऊया. इकडे काकीनी तिकडे काम करतायत तिकडे पुढे. तर पटकन जेवण करून घेऊया. इकडे आई आहे, आईने जेवण मस्त अंड्याची अंड्याची एक पोळी ऑमलेट तयार केलाय, ऑमलेट तयार केलाय. आई इकडे काय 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 बनवलेस?
आमलेट.
ऑमलेट बनवलं. आजीला पण माहिती आहे ऑमलेट काय असतं बघा. तर मस्त ऑमलेट खाऊन घेऊया आणि नंतर आपण भेटूया. तर मंडळी आताच मस्त पोटपूजा वगैरे झाली आहे, जेवण करून झालंय. मस्त आजीने भात डाळ आणि ऑमलेट तयार केलेला, म्हणजेच अंड्याचा पोळा तयार केलेला. तर आताच मस्त जेवून घेतलं आहे. बाकीचे सर्व कामाला गेले, संध्याकाळी आपण सर्व भेटतील. तर आणि इकडे खेळत आहेत. आणि जर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.